बेकायदेशीर दारू विक्रीतून प्रचंड आर्थिक उलाढाल, प्रशासन सुस्त, नागरिक त्रस्त. संगमनेर शहर व तालुक्यात बेकायदेशीर दारू विक्री मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या व्यवसायातून लाखो रुपयांची उलाढाल होत असताना संबंधित विभागाचे मात्र याकडे दुर्लक्ष झाले आहे. प्रशासन सुस्त, दारू विक्रेते मस्त आणि नागरिक त्रस्त अशी अव्यवस्था बेकायदेशीर दारूमुळे संगमनेर शहरात व तालुक्यात झाली आहे. संगमनेर शहर हळूहळू अवैध व्यवसायाचे केंद्रबिंदू बनत आहे. संगमनेर शहरात व तालुक्यात वेगवेगळे अवैध व्यवसाय खुलेआम सुरू आहेत. गुटखा विक्रीला बंदी असताना संगमनेर शहरात व तालुक्यात मात्र दररोज लाखो रुपयांचा गुटखा विकला जात आहे. संगमनेर शहरात व तालुक्यात अवैध दारूही मोठ्या प्रमाणावर विक्री केली जात आहे. मागील वर्षात एका कारखान्यावर पोलिसांनी छापा टाकून बनावट दारू तयार करण्याचा कारखाना उद्ध्वस्त केला होता. संगमनेर व तालुक्यात अनेक ठिकाणी विनापरवाना दारूची विक्री होत आहे. कोणताही परवाना नसताना अनेक हॉटेल व धाब्यामध्ये बेकायदेशीर दारूची सर्रासपणे विक्री होताना दिसत आहे. देशी विदेशी दारूची विक्री करण्यामध्ये संगमनेर येथील हॉटेल व्यावसायिक आघाडीवर आहे. संगमनेर येथील देशी दारू बाहेरील तालुक्यातही विकली जात आहे. याशिवाय शहरांमध्ये हातभट्टीचा व्यवसाय जोमात सुरू आहे. या व्यवसायाबरोबरच आता संगमनेर शहरामध्ये बनावट ताडीची विक्री सुरू झाली आहे. संगमनेर शहरात वेगवेगळ्या ठिकाणी ताडी विक्रीची दुकाने अस्तित्वात आहे. यातील अपवाद वगळता बहुतांशी दुकानांमध्ये बनावट ताडीची विक्री केली जात आहे. या दुकानांमध्ये दररोज अनेक नागरिक ताडी पिण्यासाठी येतात. गेल्या काही महिन्यांपासून ताडी पिणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या शारीरिक आजारांना सामोरे जावे लागत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यात लक्ष घालावे अशी मागणी पत्रकार व सामाजिक कार्यकर्ता मनसूरभाई शेख यांनी केली आहे.